नमस्कार मंडळी, मंडळी, पीएम किसानच्या संदर्भात काही महत्त्वाचं असं अपडेट आहे. पीएम किसानचा 2000 रुपयेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. कालपासून हे पैसे जमा केले जात आहेत. बऱ्याच काही शेतकऱ्यांना 11च्या नंतर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण झालेले आहे आणि 2000 रुपयाचा हप्ता, 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. परंतु काही शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचा 20 हप्त्याचं वितरण हे कधीपर्यंत केलं जाणार आहे, कधी वाटप केले जाणार आहे, 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर हा कधी जमा केला जाणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी पीएम किसानचा हप्ता वितरित केला जात नव्हता, त्या संदर्भात कोणत्या प्रकारची अधिकृत तारीख ही देण्यात आली नव्हती. परंतु मी काही दिवसापूर्वी म्हणजे 8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की 2 तारखेला हे पैसे निश्चित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील आणि अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 2 तारखेला हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. 11च्या दरम्यान हे पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेले. त्यानंतर कोणाला 2 वाजता, कोणाला 3 वाजता, कोणाला 6 वाजता, तर कोणाला 7 वाजता, तर कोणाला 8 वाजता, अशा पद्धतीने हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. जे काही शेतकरी पात्र होते, जवळपास 97 लाख एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते म्हणजे महाराष्ट्रातील, आणि अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. जे काही इतर राज्य असतील त्या राज्यात सुद्धा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ते काही पीएम किसान योजना चालू केली होती, त्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. आणि जे काही शेतकरी, आजचा आकडा जो काही आहे 92 लाखापेक्षा शेतकरी यामध्ये समावेश करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. परंतु असे काही शेतकरी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. जे काही अधिकृत बँक होत्या, नॅशनलाइज बँक होत्या, त्या नॅशनलाइज बँकेच्या खात्यावर हे पहिले प्रथमतः पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. म्हणजे डीपीटी अंतर्गत जे काही शेतकरी पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांचा आधार शेडिंग आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. परंतु जे काही पतसंस्था आहेत, जे काही मध्यवर्ती संस्था असतील, जिल्हा परिषदेच्या जे काही बँकेच्या नॅशनलाइज बँक आहेत, त्या नॅशनलाइज बँकेच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले. आणि जे काही पतसंस्था आहेत म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, पीडीसी बँक असेल, अर्बन बँक असेल, अशा जे काही नॅशनल पतसंस्था आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर मात्र हे पैसे येत्या 2 दिवसात जमा केले जातील. म्हणजे उद्या परवा अशा पद्धतीने या 2 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारलं जात आहे, नमो शेतकरी सन्मान निधीचं काय होणार, नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी येणार, या संदर्भात सुद्धा आपण नेहमीच अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही तारीख कशी असणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत, या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे निश्चिंत राहा, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत.
कोणत्याही प्रकारची KYC वगैरे काही करायची गरज नाही. आपली सगळी KYC वगैरे झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या 2 दिवसात हे पैसे जमा केले जाणार आहे. आज, उद्या आणि परवा अशा पद्धतीने 2 दिवसात हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं माहिती घेतलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून माहिती समजून घेतलेली आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.